81 नाही, तिथं कमी नाही घ्या हो लिहून.
कमी नाही व्हायचं ना दादा. हा, कमी नाही. स्वतः मी एक मिनिट का ना, आम्ही काही इथं.
आणि मग
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 29 जुलै 2025, वार मंगळवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे live 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची आवक आहे, आवक बघू शकता, बऱ्यापैकी गाड्या यायला सुरुवात झाली आहे, माल पण वाढायला सुरुवात झाली आहे. आणि आजचे काय बाजारभाव चालले 20 किलोसाठी जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव, आर्यमान असेल, नवीन व्हरायटी 108 असेल, त्याच्यानंतर शाहूचे काय रेट चालले ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलला तुम्हाला कांदा आणि टोमॅटोचे डेली बाजारभाव बघायला मिळणार आहे. सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. काय भाव लावलं दादा?
900 रुपये करा.
871. अरे माने ना? कुठला माल आहे आपला? खडकवासला. ठीक. तुम्ही कुठले? खडकवासला.
900 करा तुम्ही.
farmasset.
अहो 900 रुपयाचा पावता आहे ना, 950 रुपये. 900 रुपये करा. 900 करा, 900.
871 रुपये. ये बाकीचे 811. कोणता होता माल तो?
अरे
मोठा होता की याच्यापेक्षा? मीडियम हा आहे का? ठीक आहे. याला काय भाव मागितलं? 600 पर्यंत मागितलं. ठीक. दिला रेट काय भाव दिला?
800 किती?
871 रुपये. अरे मानच आहे ना?
अरे मानाचे.
ठीक आहे. तो डायलॉग बोला ना एकदा. आर्यमान, आर्यमान डोरेमान. किती लावलं भाऊ? 901 लावलं का? 100 901 लावला का?
901 लावला.
तुमची काय अपेक्षा आहे काका?
950 पर्यंत.
950. आर्यमान. कुठले काका? दरसवाडी. काय भाव मागितला आज?
920.
920 रुपये. आपली काय अपेक्षा आहे आजची?
1000 रुपये.
1000 पर्यंत. मागचा काय दिला होता काल परवा?
900.
900 दिला होता. ठीक. आर्यमानच आहे ना? याच रेंजमध्ये जाते का आर्यमानच्याच? त्याच्यापेक्षा काही कमी जास्त जास्त?
गाडी नाही लोड.
ठीक. सरासरी तीच लेवलने शाहू आहे. आज काय भाव मागितलं मग? 850 पर्यंत मागितलं. ठीक. ही आर्यमान आहे ना? नमस्कार.
नमस्कार भाऊ.
नमस्कार भाऊ, नमस्कार. झाली सुरुवात तुमची?
झाली सुरुवात.
आम्ही आलो पाहिजे बरं का.
तुम्ही आले पण रेट योग्य योग्य लावून द्या.
कमी करा हो. आपल्याकडे कटिंग आहे का? आपल्याकडे
कमी होणार नाही.
नाही नाही.
नाही, लय जरा हो.
मान नाही. सोन्याला अडचण इथं.
मालच नाही खरं.
तुम्ही जा, सोन्याला अडचण आहे, सोन्याला.
अहो, सोन्याला अडचण आहे, मान्य आहे.
तुम्ही बस हो.
बसायचं इकडे मला सांगा.
हा.
हा हा, कटिंग करायचे का?
हो संदीप भाऊ, यांना सांगा, तुमची ओळख आहे.
त्याचं 850 बरं का ते कैलासराव, ते मुद्दा वाढ.
तुला डोकं आहे का? मग लोकांसमोर तू पावते देऊ राहिला तसा ते समोरचे घाबरते ना मग असे.
हो सागर भाऊ, बसा ना तुम्ही गाडी.
कटिंग नाही, तिला कटिंग करायची का मग?
याला दुसरीकडे जाऊ
कटिंगचा विषयच नाही.
यायला ना दुसरा मुळा मुळा लागत यायला.
द्या, मग कळल. हा, यांना दुसरीकडे जाऊ द्या, मग कळल.
वा.
जाऊ द्या, 850 रुपये कमी नाही.
अरे माने ना,
कमी नाही हो दादा.
मग
मग तुम्हाला देऊ का 1000 रुपयाची पावती?
तिथे जाऊन कमी करायला लागेल.
देऊ का?
मग रोजा डेंगा करता तुम्ही.
पावती द्यायची आणि तिथे गेलो असं नको.
कमी करायचं.
असं नका करू.
पाण्याचं औषध मारावं लागेल, जेवेल नाही अजून.
हो, छत्री कुठे माव?
हो, ते डीआरपीस काय पुढे आली?
एका यांची बी पाणी सोडीची
हा, नाही, ती पहिली, ती पहिलेपासून.
शेट लोक आहे ते का हो?
आमच्या एका बाग आमच्या मिरच्या खात.
जाऊ दे ना.
शेट लोक आहे ते.
आज तीन चार गाड्या आहे.
ऐका तुम्ही. गाडी
चार गाड्या.
तुम्हाला कटिंग करायचं का तसं माल खाली करायचा?
कटिंगचा विषयच नाही. माल पहा ना तुम्ही, माल पहा ना, माल पहा ना.
1000 रुपये देऊ का? हजार माल सोना असू द्या. वा, तुमचं आता 850.
किती फायनल किती लावेल तुम्ही? 850.
पलटी झाड आहे.
तुम्ही 881 सांगितले.
हा.
ठीक, द्या करून थोडंफार.
881 नाही, तिथं कमी नाही करायचे.
कमी नाही व्हायचं ना दादा.
घ्या हो लिहून.
हा, कमी नाही. स्वतः मी
लिवायचा विषयच नाही, कमी करायचा विषयच काय?
आणि मग
एक मिनिट का ना, आम्ही काही इथं चिट्टे लिहिणार आहे का?
हा,
हा, चिट्टे लिहिणार आहे. वा, जाऊ दे.
जाऊ द्या.
काय हो मागितलं याला?
850.
अरे म्हणायचं ना,
अरे
रेडगाव. किती लावले?
900 रुपये म्हणून राहिले.
901. तुम्ही किती सांगितलं?
951.
मग द्या ना करून, द्या ना थोडंफार. तुम्ही तिकडे जाऊन परत कमी कराल का?
तेच त्यांना म्हणून राहिलो. अहो, लय पावडरी मारेली, लय पावडर, त्याच्यामुळे थोडी अपेक्षा. यावर्षी लय पाऊस होता.
मग मे पासून पाऊस चालू आहे.
मे पासून पाऊस चालू आहे. मुत्रा खाली.
चालवायचे काय?
किती गाड्या आहे?
आर्यमान. शेतकरी कोण तुम्ही का?
भाऊ, मी याला हे गेला.
कुठले दादा?
डोंगरगाव.
डोंगरगाव कोणतं? निफाड, विंचूर.
नेपाळ डोंगरगाव.
डोंगरगाव, नांदगाव, डोंगरगाव.
काय मागितलं?
ते म्हणते 8.5 रुपये.
850.
आम्ही हा सांगितलं त्यांना 1000 रुपये.
तुम्ही 1000 सांगितलं. बोला
भाई, माझा फोटो घेणं गरजेचं आहे का? यांना घ्या पहिले.
येऊ द्या ना, येऊ द्या ना. आता तुम्ही देणार आहे.
बोला ना तुम्ही, रेट सांगून द्या ना तुमचा.
वाटलं पण पाहिजे घेणार आहे.
असं नका करू शेठ.
कशाला उतरे कृष्णा?
आवरेज नाही निघू राहिले, आवरेज नाही निघू राहिले.
थोडं व्यवस्थित लावा.
व्यवस्थितच लावले. 800, 850 बाजार, 900 लावले.
बरोबर आहे, पावसामुळं.
नाही, 900 व्यवस्थित लावणार.
किती लावली?
900 रुपये लावले.
950 लावा, जाऊ दे.
द्या आता त्यांना शब्द धरा, जाऊ दे. 50 रुपये का नको बघू. रेग्युलर खाली करतो मी. 50 रुपये का नको बघू.
farmasset.
925 लावा ना.
गाड्या मग की 8 रुपये महिने 9 रुपये लागा म्हणजे. बरोबर, 925 रुपये. 20 रुपये वाढव, 20 रुपये वाढव.
निखाडे.
8, 8.5 रुपये, 900 पहा बघा आता.
900 लावले ना?
पावती बनवावी, बोलली झाली.
आर्यमान.
875 920 रुपये. चला. हो, कुठं आहे गाळा? कारण की इथं आहे असं निघल. हे 2 कॅरेटचा विषय सोडून दे.
बरोबर.
घेणार नाही. किडका निघला मग गाडी रिटर्न घेऊन येईल.
आपलं गाव माहिती आहे?
हा, माहिती.
त्याला माहित नाही.
माऊली, काय भाव मागितला आज?
850 मागू राहिले.
850.
भाऊ, जे तू सांगितलं ना त्याच भावात लिहून दिलेले आहे. बस.
तिकडे जाऊन कमी करायचा विषय नाही.
बरोबर आहे, आताच झाला.
नाही भाऊ, पहिलेच लागले, तू अजून नको हे करू.
माल पाहून घ्या.
माल चिकन चोपडा आहे, मीडियम माल आहे थोडासा, चालेल आपल्याला खाली करून दे.
भाऊ, जायचं का?
सोनं.
बस ना.
का सोनं आहे, सोनं.
तुला प्रांजलपणाने सांगितलं, मी चुकीचं नाही बोललो. Raymond fruit company.
माल मीडियम आहे, मला माहिती आहे माल कसं आहे. तो त्याचा टिपका टापका सगळं आहे ना मध्ये आहेच त्याच्यामध्ये.
कुठे हो, दाखवा.
अरे, टिपका आहे.
दाखवा.
आता ते सांगू राहिले म्हणून मी बोललो.
दाखवा ना, ते मध्ये पाहिलं त्यांना म्हणून राहिलं.
ए भाऊ, जायचं का दादा?
तोंडाने 821 सांगितलेले ना, तोंडाने 821 लावले.
त्यांनी सांगितलं मला 850, तसं मी लिहिले. तू किती सांगितले मला भाऊ? मग मी काय
बरं, याच्याकडे जाय नाही झालं तर माझ्याकडे जाय मग आता काय
बस चल.
मला माहिती कुठं खाली होणार.
भाऊ, मीडियम चालेल आपल्याला, फक्त टिपका टापका नको. आता ते कसं तो बोलला मला टिपका.
चल घे जा.
बोलले होते ना.
घे तू, चल जा तू, जा, जा, जा.
खाली व्हायचं.
चल तू चल, मी तुझ्यासोबत चालतो, चल.
त्या दिवशी तुम्ही बोलले होते का नाही मी वाढून दिले.
काय बोलतोय? तुला अजून विश्वास नसेल, बाजार भाव पावती घे, मार्केटची पाहून घे.
नंतर काय बोललो? तसं नाही, तसं नाही,
तुला माहिती आहे ना?
शेतकरी दरवर्षी आले पाहिजे.
काही विषय नाही.
500 रुपये, 500 रुपये.
शानू दादा, 500 का जमाना गया यार, ऐसा क्या बोल रहा है भाई?
मला 500 वाले.
जैसा है ना, ऐसा मत बोलो यार.
ठेव, चल.
500 गोल्टी भेटेल ना.
500ची वाट पाहू.
500 दिले, अरे 500 नाही, 30 रुपये खाली करेल एक टाइम, 30 रुपये ना. असं काय करता? हाय बाजार तर भेटू दे ना शेतकऱ्याला 2 रुपये. 500 रुपये राहिला.
900.
असं नाही करायचं.
किती आहे ये?
45 झाली.
500 रुपया ना.
<laughs>
मजाक टाइम है क्या अभी?
अरे काय करतोस ना, बोल ना. नाही तर मी जाऊ दुसरीकडे मग.
काका, तुम्ही बोलले सर करा काहीतरी. त्या दिवशी तुम्ही काय बोलले ते
मी काय तुला
अरे बाबा, त्या दिवशी
नंबर दिला मला, तुम्ही बोलले की नाही त्या दिवशी?
म्हणून तुला सांगतोय मी.
एक वक्कल नाही का काय
मी काय म्हणतो, माझ्याकडली जी आहे ना, जी बाजार आहे ती बघून घ्या.
45 कॅरेट आहे.
तुला मार्केटचा भाव सांगितलं, जो आहे ते तो लिहून घे मित्रा.
काय करतो रे तू?
गाळ्यावरचं काय, तुला मार्केटचं सांगितलं. आता एवढं 900 वर कोण नाही. हे खाली करायचे भाव आहे.
9.5 करा चला.
नाही, वरती काहीच नाही, 11 पण नाही.
हा.
जाऊ द्या.
हा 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 हा.
व्यवस्थित करा,
एकच व्यवहार मध्ये टाकलं तुला.
अरे भाई, तू इसमें खाली कर, चल.
नाही शेठ, कमी नाही.
जास्ती नसतील आम्हाला माहित नाही, थोडं जाऊन 10-5 करणारच आहे. तुम्ही 51 लावा.
आपल्याकडे आहे भाऊ.
मार्केटमध्ये आलोय तू.
दहावीचा विषय नाही रुपये.
अरे रेट आता तुला मी काय म्हणतो?
खाली गेले ते लगेच पैसे.
द्यायलाच आणेल माल.
त्यांच्या का पावती नाही, डायरेक्ट फोन पे पैसे, तो काही विषय नाही.
विषय.
हॅलो.
किती हो सर?
45 माऊली.
तू ये ना इथे. तू एक काम कर, तू कुठं आलाय आता? शेतकरी भवन विचार, शेतकरी भवन, शेतकरी भवन विचार कोणाला.
थोडी कसं राहील थोडं.
शेतकरी भवनच्या पुढे विहीर आहे, विहीर.
खाली व्हायला अजून एक तास लागेल.
तिथं जावा.
950 हजार सांगायचे,
हे यार, चल ना यार, काय जीव लावले तू यार?
50 तोडायची ते काय?
हे आणि जा ना, बस ना.
825, 8.5 होईल.
मी काय म्हणतो तुला?
हे बघ काय मार्केट.
आपल्याला कमी नाही करायचं.
900.
चला नाही का? मार्का पाहून घ्या, राधाकृष्ण आता दिला.
माल पुरा छापतोय.
आर्यमान का? आर्यमान.
एकच वक्कल नाही, दोन वक्कल आहे. 850 लावून नाही. ते ना 40 असतील हा, आणि किंवा ह्या 45 असतील.
नाही, त्याच्यावरती माझ्या
माल डायरेक्ट दुसऱ्याच पुढ्याचा माल आहे, माल एकदम क्वालिटीचा आहे. माल खराब खराब परत माल नाही.
बरं होईल का?
कलरच लागतो कलर. 850 रुपये पडतील चला.
होईल का? नाही होणार बाप्पा. पहिली बोवणी होईल.
मी काय म्हणतो, लावा.
मला 1 रुपया लाव, चल.
हा, चल, 1 रुपया लावतो.
बस.
901.
व्हिडिओ नको काढू बरं का, ते दाखवते आणि ते मध्ये ती मावशी होता आणि त्या भावात.
जोडीदार आहे ते आपले.
ते जोडीदार आहे, पण ते माहीत पडतं ना.
तुला 11 लावा.
901.
बाबा.
आर्यमान.
किती कॅरेट?
हो जाएंगे 100 कैरेट में 10-20 कैरेट.
ओ बाबा.